गुन्ह्याला मदत करण्याचं तुमचं इंटेन्शन नसतं, तुम्हाला त्याच्यामध्ये काय फायदा नसतो, पण ही गोष्ट नकळत होते तुमच्याकडून. मग काय होतं, एखादी मुलगी चोरीला गेली किंवा पळून गेली किंवा पळवून नेली, काय तिचा लैंगिक वापरासाठी वा, वा, वापर केला, तर मग पोलीस काय करतात, ती मुलगी निघाली कुठून, या ठिकाणाहून निघाली, मग ते सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतात. कॅमेरे चेक करता करता तुमची रिक्षा त्याच्यामध्ये दिसते, तिचा नंबर निघतो, नंबर निघाल्यावर तुमचा पत्ता कळतो, पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचतात. मग तुम्ही काय सांगता, साहेब मला हे काहीच माहीत नाही, पण तुम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्के आरोपी आहे, शंभर टक्के आरोपी आहे, कारण तुम्ही मदत केली त्यांना. कारण तुमचं कर्तव्य होतं, तुम्हाला जर संशयास्पद वाटलं तर तुमचं कर्तव्य होतं की पोलिसांना कळवणं, म्हणजे तुम्ही तो गुन्हा टाळू शकला असता, तरीसुद्धा तुम्ही गुन्हा न टाळता त्या गुन्हेगारांना मदत केली असं होतं. मग तुमच्यावर गुन्हा, गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो. ह्याच्यामध्ये POCSO अंतर्गत गुन्हा दाखल होतो. POCSO माहीत आहे तुम्हाला, सगळ्यांना माहीत आहे. आता मुलांच्यासाठी एक वेगळा कायदा काढलेला आहे POCSO. त्यांच्या बाबतीत कुठलीही लैंगिक छळ झाला, त्यांची फसवणूक किंवा त्यांना पळवून नेलं कुणी, काय नेलं, तर तो POCSO गुन्हा दाखल होतो. आणि पोक्सोमध्ये POCSO हा इथं एवढा गंभीर गुन्हा आहे, गंभीर गुन्हा, तुम्हाला जामीन पण होत नाही. त्याला मदत केली किंवा तो गुन्हा केला तर तुम्हाला जामीन होत नाही, आयुष्यभर तुम्हाला त्या गुन्ह्यामध्ये अडकून राहावं लागेल.